राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या युवक काँग्रेसच्या दौऱ्यानिमित्त आज सांगली जिल्ह्यामध्ये आलो होतो. विटा येथे आज सकाळी मोठा मेळावा या ठिकाणी वैभवदादांनी आयोजित केला होता. त्यानंतर काही कॉलेजमधल्या तरुण सहकार्याशी संवादही साधला. त्यानंतर आता मिरजेमध्ये आज आमचा कार्यक्रम झाला. खरं तर या ठिकाणी ज्या पद्धतीने सांगली जिल्ह्यामध्ये स्वागत झाले, कुठेतरी वाटतंय की या जिल्ह्याला आता स्वातंत्र्य भेटले काय. अनेक वर्ष दबलेले कार्यकर्ते हे बाहेर पडले, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहून कुठंतरी त्यांना नवीन ऊर्जा भेटल्यासारखं या ठिकाणी वाटतंय. आज दादाच्या पाठीमागं हा जिल्हा खंबीरपणा उभा आहे याची प्रचिती या जिल्ह्यात आल्याच्या नंतर जाणवते.
राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटाचे प्रदेश किती या पक्षात जाणार आहेत, त्या पक्षात जाणार आहेत, तर ते तसं का, त्यांच्याबद्दल चर्चा का होईल?
ते सर्व पक्षाच्या जवळचे नेते असल्यामुळं प्रत्येकाला वाटतंय की ते आपल्या पक्षाच्या जवळचे आहेत. ते दिसल त्याला डोळा मारतात, त्याच्यामुळं कदाचित असं प्रत्येकाला वाटत असेल की ते आपलेच आहेत. त्यांनी खुलासा केला पाहिजे की ते नेमकं कुठल्या पक्षात आहे, कारण सांगलीलाच नाही तर महाराष्ट्राला तो प्रश्न पडला की जयंत पाटील साहेब नेमके कुठल्या पक्षात आहेत, त्याचा खुलासा तेच करू शकतात.
एकच मिनिट, सगळ्यांचा फोटो एक मिनिट.
आता सगळ्या ग्रामीणमधले सगळे कार्यकर्ते आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये युवक कार्यकर्त्यांना संधी कशा पद्धतीने मिळणार आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तरुणांना संधी देण्याचं काम केलेलं आहे, आधीही होती, आताही आहे. परंतु आता दादाच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं तरुणाचा उत्साह आहे, तरुणांचा सहभाग आहे, मला विश्वास आहे की भविष्यकाळात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवक संघटनेला जास्तीत जास्त तिकीट देण्याचं काम पक्ष नक्की करेल. ज्यांचं कर्तृत्व, नेतृत्व पाहून त्या ठिकाणी तिकीट दिले जाते.